ही दृश्य आहेत दादर स्थानकापासून रुईया महाविद्यालयापर्यंत जाणाऱ्या लखमशी नपू मार्गावरची. हा संपूर्ण भाग बेघरांमुळे किती विद्रूप झालाय तेही पहा. मुंबईतल्या फुटपाथचा वापर नागरिक कमी आणि बेघरच जास्त करतायत. याच मार्गावर टिळक पुलाखाली असलेल्या जागेत रस्त्याच्या दोन्ही बाजूला बेघरांनी बस्तान मांडलंय. टिळक पुलाचे जिथे गर्डर आहे तिथे सुद्धा दोऱ्या बांधून कपडे वाळत घातलेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूचे फुटपाथ बेघरांनी व्यापल्याने इथून ये जा करणाऱ्या नागरिकांवर रस्त्यावरून चालण्याची वेळ आली आहे. या परिसरात दादर स्थानक, शाळा, महाविद्यालय असल्यानं प्रवासी, विद्यार्थी आणि पालकांची सुद्धा इथून ये जा असते. अशातच बेघरांमुळे त्रास होतो. फुटपाथवर कुठे बेघर तर कुठे त्यांचं सामान पडू नये. रस्त्यातच ते झोपून राहतात. फुटपाथच्या शेजारी चूल देखील मांडली गेली आहे. या भागात बेघरांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होते आणि परिणामी रस्त्याशेजारी असलेले फुटपाथ अडले जात आहेत. नागरिकांना चालण्यासाठी फुटपाथची व्यवस्था असताना देखील वेगानं येणाऱ्या गाड्यांचा सामना करत नागरिकांना प्रवास करावा लागतोय. भविष्यात जर का हीच परिस्थिती कायम राहिली तर रोजचे रस्ते आणि फुटपाथ शोधावे लागण्याची वेळ मुंबईकरांवर येईल. मुंबईत वाढणारे बेघरांचे लोंढे थांबवून सामान्य नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नसतील तर त्याचा पालिकेने विचार करण्याची गरज आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, दादर.